खूप सुंदर माझे गाव, घेते मन माझे तेथे धाव, या वाक्याप्रमाणे सर्वांचं मन गावाकडील सौंदर्याकडं ओढलं जातं. त्याच पद्धतीने गावाच्या सौंदर्यामध्ये अजून भर टाकणारी गोष्ट म्हणजे आपले सणवार. आपल्या मराठी सणवारामध्ये पोळा हा सण शेतकरी आणि बैल यामधील जिव्हाळा व्यक्त करतो. तर अशाच पोळा या सणानिमित्त आमच्या गावामध्ये जो शेतकरी आणि बैलामधील जिव्हाळा आहे, त्याचं एक सुंदर असं उत्तम उदाहरण हा बैलपोळा साजरा करताना या व्हिडिओमध्ये त्याचं चित्रित केलेलं आहे.
नारळ ए, नारळ फोडू नको. फुंदी बघ, फुंदी फुंदी आज फुन. अरे, आज नारळ बघ, फुंदी आज. पोळा नेमकं सोमवार दिवशी आलाय, सोमवार दिवशी.